नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर श्रावण मास निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. यामध्ये बीड शहरामध्ये कावड यात्रेचं महिलांनी आयोजन केलं होतं. यामध्ये भगवाधारी प्रतिष्ठान तर दुसरीकडं सकल हिंदू समाजातील महिलांनी या कावड यात्रेत सहभाग घेत कंकालेश्वर मंदिर ते बुंदिलपुरा अशी कावड यात्रा काढण्यात आली होती. यामध्ये जवळपास नेहरू नगर, बुंदेलपुरा, माळीवेस अशा ठिकाणी महिलांनी ही कावड यात्रा काढत एक अनोखा संदेश देखील यावेळेस दिला आहे. श्रावण मासमध्ये नेहमीच विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या वर्षी देखील गतवर्षीप्रमाणे कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कावड यात्रेला महिलांनी भरभरून साथ दिल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. या कावड यात्रेनिमित्त ढोल ताशांच्या गजरात महिलांनी फुगडी खेळत, नृत्य करत या कावड यात्रेला प्रतिसाद दिला आहे.